सरकारच्या नवीन नियमांतर्गत रेशन कार्डाद्वारे मोफत धान्याचा लाभ घेणाऱ्या ग्राहकांना तीस जूनपर्यंत ई केवायसी करणं बंधनकारक आहे. या तारखेपर्यंत केवायसी न केल्यास रेशन कार्ड धारकांना धान्य मिळणार नाही. ऐन पावसाळ्यात सरकारने आदेश काढल्यानं रेशन दुकानदारांसह ग्राहक त्रस्त आहेत. याविषयी आमचे प्रतिनिधी किशोर बेलसारे यांनी एक आढावा घेतलाय, आपण पाहूयात.
महाराष्ट्रातील प्रत्येक रेशन दुकानामध्ये आपल्याला अशी लाईन बघायला मिळू शकते. आपण ही बघू शकतो, रात्रीचे आठ वाजलेले असताना देखील लोक कामधंदे सोडून आता काही वेळापूर्वी पाऊस पडला आणि त्यानंतर पाऊस थांबल्यानंतर ह्या रेशनच्या दुकानामध्ये आपण ही लाईन बघू शकतो. ही रेशन घेण्याकरता नाही तरी केवायसी करता आहे. आपण ही केवायसी मशीन बघू शकतो. प्रत्येकाला ना-, महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाला आता केवायसी ही कंपल्सरी केलेली आहे. ज्याला धान्य हवं आहे त्या व्यक्तीने इथे येऊन थंब द्यायचा आणि ते केवायसी करायचं. आपल्याबरोबर येथील, अ, जे रेशन दुकानदार आहेत दीपकजी, दीपकजी काय सांगाल, साधारण लोक किती रोज लोक येतात आणि आपल्याकडे किती रेशन कार्ड आहे?
ॲव्हरेजली रोज अडीचशे ते तीनशे लोक येऊ राहिले, परंतु त्याच्यामध्ये साधारणतः शंभर दीडशे लोकांचं ई केवायसी सक्सेस होतं. भरपूर लोकांचे थंब मॅच नाही होऊ राहिले आणि I scan पण करायचं आहे, परंतु I scan जवळजवळ नव्याण्णव टक्के होतच नाही. तर ही फार मोठी अडचण आहे ऑनलाईनची. बाकीचे ज्यांचे आधार कार्ड अपडेट आहे त्यांचे व्यवस्थित होऊन जातं. आणि
म्हणजे अडचण ही रेशन दुकानदाराला देखील येते ऑनलाईन असल्यामुळे. तर ऑनलाईन बरी बऱ्याच वेळा सर्व्हर डाऊन होते. आपण आपल्या बरोबर काही, अ, अ, रेशन दुकान जे थंब करण्याकरता आलेले, आपण काय सांगाल, आपण किती वेळ झाले लाईन मध्ये उभे?
मी गेल्या दोन ते अडीच तासापासून येथे दुकानाच्या बाहेर रांगेत उभा आहे आणि थंब केवायसी काही लोकांचं होत नाही. त्यानंतर मी आत्ता सव्वा आठ वाजता इथे माझं केवायसी सक्सेसफुल झालेलं आहे. तर त्याच्यानंतर आता मी रेशन घेतोय.
आपण रेशन म्हणजे दर महिन्याला घेतात त्या, परंतु पहिल्यांदा आता हा थंब द्यायला आले की काय?
हो, दर दर महिना पहिल्यांदाच आम्ही हे थंब देण्यासाठी आलो. यापूर्वी केवायसी केलेली होती, परंतु आता ही पुन्हा एकदा केवायसी शासनाने दिलेली.
अच्छा, तुम्हाला आता केवायसी ला काही अडचणी आल्या आहेत ते पण?
अं, माझ्या एका मुलाचा थंब मॅच नाही झाला, त्यानंतर माझ्या मिसेसचा थंब मॅच झालेला आहे आता आणि त्याची ऑनलाईन केवायसी करण्यासाठी परत ऍप्लिकेशन करावं लागेल आधार कार्डाचं.
बऱ्याच लोकांच्या ह्या अडचणी येतात की आधार कार्डला हा जोडलेला आहे आणि आधार कार्ड जर अपडेट नसेल तर ह्या अडचणी होत आहेत. आपण बघू शकतो. या मावशी, कधीपासून तुम्ही या लाईन मध्ये आहात?
दोन तासापासून.
काय अडचण येते तुम्हाला या ठिकाणी?
ते अंगठी मॅच नाही होत.
आपण धान्य घेतलं का रेशनचं?
नाही घ्यायचं अजून.
आणि घरचे सगळे येऊन गेले का यामध्ये?
हा, येणार आहे.
तुमचं मॅच नाही होते का आधार कार्ड?
अजून केलं नाही.
अच्छा, तुम्ही काय सांगू शकाल यामध्ये?
अ, कुछ नहीं, केवाईसी चल रहा है, लेकिन जैसे जैसे लाइक फैमिली मेंबर्स यहाँ पे आ रहे हैं, उस तरह से थंब जो है वहाँ पे लिया जा रहा है. बट कुछ प्रॉब्लम्स है इसमें, जैसे कि कुछ लोगों के family members out of town रहते हैं या मैरिड हो चुके हैं या वो अब सिटी में नहीं है या एक्सपायर हो गए, तो ये एक इशू हो सकता है केवाईसी करने के लिए लोगों को जब वो आएंगे यहाँ पे.
प्रत्यक्ष व्यक्ती या ठिकाणी लागणार आहे, नसेल तर त्याचं रेशन जे आहे, जे धान्य आहेत ते रद्द होणार अशी शासनाने अट घातलेली आहे. लोकांच्या बऱ्याच समस्या या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. कॅमेरामॅन जितेंद्र नरवाडेसह किशोर बेलसरे, NDTV Marathi, Nashik.